हल्ली सायबर गुन्ह्याचे प्रमाण देशभरात वाढलेले आहे आणि सायबर गुन्हेगार दिवसेंदिवस लोकांना गंडा घालण्यासाठी विविध नवीन युक्त्या वापरत आहे. हल्ली सायबर गुन्हेगारांना व्हॉट्सॲपच्या माध्यमातून नागरिकांना फसवण्याची सुरुवात केली आहे. जसे की एखाद्या व्यक्तीला व्हॉट्सॲपवर एका अज्ञात नंबरवरून फोटो किंवा व्हिडिओ पाठवण्यात येते आणि जर त्या व्यक्तीने तो फोटो त्यांच्या मोबाईलमध्ये डाउनलोड केला तर त्यांचे बँक खाते रिकामे होऊ शकते. याचे कारण असे की ज्या व्यक्तीने त्याच्या मोबाईलमध्ये अज्ञात व्यक्तीकडून आलेले फोटो डाउनलोड केले, ते फोटो एका मॉलवेअर किंवा व्हायरस होते. त्या व्हायरसद्वारे तुमचा मोबाईल खाजगी माहिती सदरील सायबर गुन्हेगाराकडे सहजपणे पोहोचते. म्हणून नागरिकांना ॲडव्होकेट भंडारी यांनी आवाहन केले आहे की जर आपल्याला अज्ञात नंबरवरून फोटो किंवा व्हिडिओ आले असेल तर ते डाउनलोड करू नका. व्हॉट्सॲपमध्ये ऑटो डाउनलोडचे ऑप्शन कायमस्वरूपी बंद ठेवा. सर्वप्रथम खात्री करा की सदरील अज्ञात नंबर हे कोणाचे आहे आणि जर आपल्यासोबत काही सायबर फ्रॉड झाले असतील तर आपण 1930 किंवा 1945 या टोल फ्री नंबरवर आपली तक्रार करावी, असं आवाहन सायबर तज्ज्ञ ॲडव्होकेट चैतन्य भंडारी यांनी केले आहे.
माझं नाव ॲडव्होकेट चैतन्य भंडारी आहे. व्हॉट्सअपद्वारे नागरिकांना फसवण्याची नवीन पद्धत, नवीन कला या सायबर गुन्हेगारांनी आता शोधून आणली आहे. जसं एक रँडमली तुम्हाला एक अज्ञात नंबरद्वारे फोटो किंवा व्हिडिओ, मेसेजेस काही येत असेल तर जर तुम्ही ते डाउनलोड केलं, डाउनलोड केल्यानंतर तो फोटो जो असेल त्या फोटोमध्ये एक मालवेअर असेल. मालवेअर म्हणजे एक व्हायरस असतो. तो व्हायरस तुमच्या फोनमध्ये इन्स्टॉल होतो. तुमची खाजगी माहिती असेल, तुमच्या बँकेसंदर्भातली जी माहिती असेल, ते सायबर गुन्हेगार चोरतात आणि तुमचं बँक खाते रिकामे करतात. तर म्हणून कृपया करून अज्ञात नंबरद्वारे कुठलाही फोटो, व्हिडिओ तुम्हाला आला असेल ते डाउनलोड करू नका. खात्री करा तो नंबर कोणाचा आहे, काय आहे, मग ते डाउनलोड करा. ऑटो डाउनलोडिंगचा ऑप्शन तुमच्या व्हॉट्सअपमध्ये असेल तर ते ऑफ करून ठेवा. टू फॅक्टर ऑथेंटिकेशन म्हणून देखील ऑप्शन आहे, ते देखील ऑन करा. आणि अज्ञात नंबरद्वारे कुठल्याही प्रकारे काही मेसेज, व्हिडिओ कॉल त्याला प्रति उत्तर देऊ नका. जर आपल्यासोबत काही सायबर फ्रॉड झाला असेल तर 1930 आणि 1945 या नवीन टोल फ्री नंबरवर संपर्क साधा. जय हिंद.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.